काळजाचा तुकडा. राजेश तसा गरीब माणूस, परिस्थितीने आणि स्वभावानेही. त्याचे मित्र प्रेमाने त्याला राजा म्हणत. झोपडीवजा घरात तो राहत होता. अनुज हा त्याचा दहा वर्षाचा मुलगा त्याच गावात शिकत होता. आजीची तब्येत बरी नव्हती म्हणून महिनाभरासाठी त्याची आई गावी गेली होती, म्हणून सर्व काम हे बाप बेटेच करत होते. राजेश हा गावातील गटारी साफ करण्याचे काम करत असे. आज सकाळपासूनच तो खूप घाईघाईने सर्व काम उरकण्यामागे लागला होता. दुपार झाली तरी त्याला दुपारचे जेवण करण्याची देखील शुद्ध नव्हती. संध्याकाळ झाली तशी तो घरी जाण्यासाठी गडबड करू लागला. त्याने काम लवकरात लवकर आवरून हातपाय धुतले व घराकडे जायला निघाला. आज कधी नव्हे तो वाऱ्याच्या वेगाने घरी चालला होता. त्याच्याबरोबरचे सर्व लोक त्याला म्हणत होते, राजा, आज का एवढी घाई, कुठे जायचे आहे का तुला? तो म्हणाला, उद्या माझ्या आयुष्यातील आनंदाचा दिवस आहे. मुलाने नाव काढलं माझं. आनंदाने तो हे सर्वांना सांगत होता, कारण त्याच्या मुलाला शाळेकडून आदर्श विद्यार्थी म्हणून पुरस्कार मिळणार आहे आणि त्याच्या शाळेला आदर्श शाळा म्हणून पुरस्कार मिळणार आहे. शाळेत असा मोठा कार्यक्रम ठेवला आहे म्हणून मोठमोठ्या सन्मानित व्यक्तीही तेथे येणार आहे, असं तो या सहकाऱ्यांना सांगत होता. म्हणूनच आज राजेश घाईघाईने काम उरकून मुलासाठी नवीन कपडे घेण्यासाठी जाणार होता. राजेशने आवर्जून मुलासाठी नवीन कपड्यांची जोडी घेतली. कपडे तसे साधारणच होते, परंतु मुलाला आनंद व्हावा हाच त्यामागचा उद्देश होता. त्यानंतर एका न्हाव्याकडे तो गेला. कटिंग वगैरे करून तो घरी आला. आज त्याला वाटत होते की जेव्हा आपण आपल्या मुलाच्या शाळेत जाऊ तेव्हा इतर मुलांनी त्याला हसू नये की कसा तुझा बाप, किती घाण वास येतो. एरवी अजागळसारखा राहणारा राजा आज खूपच व्यवस्थित दिसावा म्हणून प्रयत्न करत होता. त्याने कामावरून घरी येताना एक छोटीशी अत्तराची बाटली देखील आणली होती. गटारी साफ करताना त्याच्या अंगाचा घाण वास यायचा म्हणून दुसऱ्या दिवशी आपण मुलाच्या शाळेत जाताना अत्तर लावून जायचे म्हणजे घाण वास येणार नाही असे त्याने ठरवले. घरी त्याचा दहा वर्षाचा मुलगा अनुज त्याची वाट बघतच होता. बापाला बघताच त्याने घट्ट मिठी मारली. दुसऱ्या दिवशी सकाळी अनुज आणि राजा नेहमीपेक्षा थोडे लवकरच उठले. राजेशने भाजी बनवली आणि वेड्यावाकड्या भाकरी थापल्या. हसत खेळत दोन्ही बापलेकं जेवण करत होते. जेवण झाल्यानंतर राजेशने नवीन कपडे व अत्तराची बाटली अनुजसमोर ठेवली. अनुज आता खूपच खुश झाला होता. आपल्या शाळेत बापाने यायची सर्व तयारी केली आहे याचा त्याला खूप आनंद झाला होता. अनुज परिस्थितीने गरीब असला तरी गावातील सगळ्यात हुशार आणि चांगल्या मुलांपैकी तो एक होता.
शाळेमध्ये काहीही कार्यक्रम असला की अनुजचं भाषण व्हायचं. तो उत्तम वक्ताही होता. आज त्याच्या शाळेला मिळणारा आदर्श शाळा पुरस्कार व त्याला मिळणारा आदर्श विद्यार्थी पुरस्कार म्हणून त्याला शिक्षकांनी भाषणही करायला सांगितले होते. आज शाळेने अनुजच्या वडिलांनाही निमंत्रण पाठवलं होतं. एरवी अनुजच्या शाळेत जाण्याचं राजा नेहमीच टाळायचा. आपल्या मुलाला कोणीही चिडवू नये असे त्याला वाटायचे. परंतु अनुजला आपल्या बापाचा सार्थ अभिमान होता. आपले वडील आपल्या भविष्यासाठी किती काबाड कष्ट करतात याची जाणीव त्याला होती. आज अनुजनेही आपल्या वडिलांकडून वचन घेतलं की तुम्हाला काही झालं तरी शाळेत अकरा वाजता यावंच लागेल. अनुज तयारी करून शाळेसाठी निघू लागला, पण त्याने वडिलांना परत आठवण करून दिली की अकरा वाजता तुम्हाला शाळेत यावंच लागेल, मी तुमची वाट बघतो, असं म्हणून तो शाळेला गेला. राजेशने घरातील सर्व कामे पटापट आवरली आणि शाळेत जाण्यासाठी तयारी करू लागला. तेवढ्यातच सरपंचाचा माणूस त्याच्या घरी आला. तो म्हणाला, अरे राजा, खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. आपल्या गावातील सगळ्या गटारी तुंबल्या आहेत आणि साफ करायला पण कोणी नाही. आज गावात शाळेच्या सत्कारासाठी खूप मोठी लोकं येणार आहेत. लवकर चल. शाळेजवळची गटार तर पहिले आपल्याला साफ करावी लागेल आणि तुझा अनुज पण आहे की शाळेत. राजेश म्हणाला, मालक, आजच्या दिवस राहू द्या, मला बी जायचं आहे शाळेत. मुलगा वाट बघतोय, त्याचं भाषण पण आहे तिथे. मी गटार साफ करत असताना चांगलं नाही दिसायचं पोराला. सरपंचाचा माणूस राजेशला शिवीगाळ करू लागला आणि सरपंचाचा धाक दाखवत त्याला जबरदस्तीने गटार साफ करायला तिथे आणलं. आता राजेशने मात्र तोंडावरून एक कापड गुंडाळलं, जेणेकरून त्याचं तोंड त्याच्या मुलाला व त्याच्या मित्रांना दिसू नये. आता कार्यक्रमाची वेळ झाली होती. अकरा वाजले होते आणि मोठे पाहुणे देखील आले होते. राजेश काम करत होता आणि स्पीकरवरून एक खणखणीत आवाज सुरू झाला. आवाज ऐकून राजेश चमकलाच, कारण तो आवाज होता त्याच्या मुलाचा, अनुजचा. तसे राजेशने कान टवकारले व तो ऐकू लागला. नमस्कार, माझे नाव अनुज राजेश दिवे. राजेशच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्याने पटापट काम करायला सुरुवात केली. अनुजचे भाषण झाले. पाहुण्यांकडून शाळेला आदर्श शाळा पुरस्कार मिळाला. टाळ्यांचा कडकडाट होत होता. आता वेळ होती अनुजची. अनुज स्टेजवर आला. आपले वडील अजून कसे आले नाहीत म्हणून त्याची नजर भिरभिरत होती. तो नजर जाईल तिथपर्यंत वडिलांना शोधत होता. वडील दिसत नाही म्हणून निराश झाला, पण चोरूनच राजेश त्याला बघत होता. आता त्यांची नजरानजर झाली आणि अनुजला समजलं की आपला शाळेचं तुंबलेलं गटार साफ करायला वडील आले आहेत, म्हणून ते आपल्यासमोर येऊ शकले नाही.
त्याचं मन भरून आलं. तेवढ्यातच स्पीकरवरून काहीतरी आवाज आला. अनुज, तुला आदर्श विद्यार्थी पुरस्कार मिळाला आहे. तुला काही बोलायचे असेल तर बोल. असे म्हणून शिक्षकांनी अनुजला माईक हातात दिला. आता अनुज बोलता झाला. त्याने सर्वप्रथम त्याच्या वडिलांना आवाज दिला, बाबा व बाबा, कुठे चालला तुम्ही? आवाज ऐकताच पळून जाणारा राजेश थबकलाच. त्याने त्याच्या रडवेल्या चेहऱ्याने मागे वळून बघितलं. त्याने डोक्यावरचं उपरणं काढलं. अनुज पुढे बोलू लागला, मी आज हा आदर्श विद्यार्थी पुरस्कार घेतोय याचा सर्व श्रेय माझ्या वडिलांना जातं. कारण माझे आयुष्य घडवण्यासाठी त्यांनी स्वतःला वेचलंय. तुम्हाला वाटेल की हे तर सर्वच बाप करतात, त्यात वेगळं काय? पण मी माझ्या वडिलांना कधीच थांबताना, हरताना पाहिलं नाही. गावाच्या तुंबलेल्या गटारी साफ करत असताना त्याचे शिंतोडे आपल्या पोरावर पडू नये याची त्यांनी पूर्ण काळजी घेतली. आज पण मला पुरस्कार मिळणार म्हणून माझ्यासाठी कपडे घ्यायला ते विसरले नाही. आपल्या अंगाचा घाण वास येऊ नये, मुलाला कुणी चिडवू नये म्हणून त्यांनी कालच एक अत्तराची छोटीशी बाटली पण विकत घेतली. पुढे अनुज म्हणाला, पण बाबा, तुला हे कसं समजत नाही की मला सर्वात पहिले तुम्ही महत्त्वाचे आहात, हे लोक नाही. गटारी साफ केलेल्या हातांचा घाण वास मला कधी आलाच नाही. कारण त्या गटारीच्या वासापेक्षा तुझ्या आलेल्या घामाचा वास मला अधिक मौल्यवान वाटतो आणि नेहमीच वाटेल. अरे बाबा, तू आहेस म्हणूनच मी आहे. तू माझं जग आहेस. तुझ्यामुळेच माझं अस्तित्व आहे. असं म्हणत अनुज स्टेजवरून पळत पळत आपल्या बाबाकडे आला आणि घट्ट बिलगला. राजेशच्या पायावर डोकं ठेवून तो उठला आणि नुकत्याच गटारी साफ केलेल्या हाताला तो पटापट मुके घेऊ लागला. तिथे उपस्थित असलेल्या सर्व लोकांनी कडकडून टाळ्या वाजवल्या आणि सर्वांच्याच डोळ्यांमध्ये अश्रू आले. आदर्श विद्यार्थी कसा घडला असेल हे सर्वांना प्रकर्षाने जाणवले. मग राजेशने आपल्या काळजाच्या तुकड्याला अनुजला खांद्यावर घेतलं आणि आनंदाने घराकडे निघाला. परिस्थिती कशीही असली तरी संस्कार हे महत्त्वाचे असतात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.